आजच्या भागात आपण दर्शन घेणार आहोत कोकणच्या राखणदाराचं. वेंगुर्ला शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर अरवली गावात हे देवस्थान आहे. श्रीदेव वेतोबा भक्तांच्या रक्षणासाठी संपूर्ण गावभर फिरत असल्याने त्याचे जोडे झिजतात या श्रद्धेने भाविक येथे चामडी चपला देवाला अर्पण करतात. नमस्कार मित्रांनो, मी वैभव, तीर्थवैभव चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या चॅनलच्या माध्यमातून आपण विविध तीर्थस्थानांना भेटी देत असतो, तेथील वैभव अनुभवत असतो. आज आपण आलो आहोत अशाच एका जागृत मंदिरात. हे मंदिर आहे कोकणच्या रक्षणकर्त्याचं, म्हणजेच श्रीदेव वेतोबाचं. वेंगुर्ला तालुक्यातील अरवली येथे हे वेतोबाचं मंदिर आहे. हे मूलतः वेताळाचं मंदिर आहे. आपल्याकडे बा हा शब्द आदरार्थी वापरला जातो. वेताळ या शब्दातील ळ हे अक्षर जाऊन आदरार्थी बा हे अक्षर आलं, त्यामुळे आरवली देवस्थान हे श्रीदेव वेतोबा या नावाने प्रसिद्ध झाले. खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वेतोबाची मंदिरे आहेत. दक्षिण कोकणात एकूण 143 मंदिरे ही वेताळाची उर्फ वेतोबाची आहेत. यामध्ये सावंतवाडी तालुक्यात 37, वेंगुर्ल्यात 29, मालवणमध्ये 27, कुडाळमध्ये 21, कणकवलीत 19 व देवगड तालुक्यात 10 मंदिरे आहेत. वेंगुर्ल्यातून शिरोडा तसेच रेड्डी या गावांकडे जाणाऱ्या रस्त्यावर आरवली हे गाव आहे. या आरवली गावात श्रीदेव वेतोबाचे पुरातन मंदिर आहे. मुख्य रस्त्यालगतच हे मंदिर असून रस्त्यावरूनच श्रीदेव वेतोबाचे दर्शन आपल्याला घडते. वेतोबाला मोठ्या भक्तिभावाने केळीचा घड अर्पण केला जातो. त्यामुळे मंदिराच्या बाहेरील बाजूस केळीचा घड विकणारे अनेक स्टॉल्स आपल्याला दिसतात. श्रीदेव वेतोबा हे दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान आहे. श्रीदेव वेतोबा केवळ आरवली पंचक्रोशीतील नव्हे तर उभ्या दक्षिण कोकणचा पालक, रक्षक म्हणून ओळखला जातो. श्रीदेव वेतोबाला आरवली गावातील प्रमुख देवता मानले जाते. पूर्वी वेतोबाची मूर्ती फणसाच्या लाकडाची होती, त्यामुळे या परिसरात फणसाचे झाड पवित्र मानले जाते. वेतोबा गावच्या रक्षणासाठी संपूर्ण गावभर फिरतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. देव संपूर्ण गावभर फिरून गावकऱ्यांचे रक्षण करतो, त्यामुळेच देवाच्या चपला झिजतात या भावनेतून भक्त देवाला चामडी चपला अर्पण करतात. शतकानुशतके ही परंपरा कायम आहे. त्याचबरोबर अनेक भक्तांकडून वेतोबाला चपला अर्पण करण्याचा नवस बोलला जातो. भक्तांनी अर्पण केलेल्या अशा अनेक चपला या मंदिरात आपल्याला पाहायला मिळतात. तर 100 ते 150 वर्षापूर्वींच्या चपला येथे एका काचेच्या पेटीत ठेवल्या आहेत.
सध्या मात्र चपला अर्पण करण्याऐवजी काही ठराविक रक्कम ट्रस्टकडे दान केली जाते. त्याद्वारे हा चपलांचा नवस ट्रस्ट पूर्ण करीत असते. मंदिराचा आवार इतका प्रशस्त आहे की आम्ही ज्यावेळी येथे पोहोचलो होतो त्यावेळी काही बालचमू अगदी निवांतपणे खेळण्याचा आनंद घेत होते. ट्रस्टतर्फे येथे प्रसादालयही चालवले जाते. दुपारच्या वेळी अनेक भाविक येथे महाप्रसादाचा लाभ घेतात. केवळ 5 रुपयाचे कुपन या महाप्रसादासाठी घ्यावे लागते. 17व्या शतकात सावंतवाडीकर व पोर्तुगीज यांच्यात वारंवार लढाया होत. इब्रामपूर येथील लढाईत वेतोबाच्या नवसामुळे आपला विजय झाला या विश्वासाने सावंतवाडीकरांनी या देवस्थानास काही जमिनी अर्पण केल्या. वेतोबाची मूर्ती भव्य व मानवाकृती आहे. मूर्तीचा तो भव्यपणा पाहून आपण आपोआपच श्रीदेव वेतोबापुढे नतमस्तक होतो. अनेक वेळा येथे फुलांमध्ये श्रीदेव वेतोबाची पूजा बांधण्यात येते. सुदैवाने आम्ही ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी आकर्षक फुलांमध्ये श्रीदेव वेतोबाची पूजा साकारण्यात आली होती. सन मराठी या TV चॅनलवरून श्री क्षेत्रपाल वेतोबा ही मालिका प्रसारित केली जात होती. राज्यभरातील भक्तांचा या मालिकेलाही चांगला प्रतिसाद मिळत होता. या मंदिराच्या सभामंडपामध्ये श्री विष्णूचे दशावतार रेखाटण्यात आले आहेत. हे दशावतार आपले लक्ष वेधून घेतात. ही देवता गावाजवळील घनदाट जंगलामध्ये अनादिकालापासून अस्तित्वात होती. 17व्या शतकाच्या पूर्वार्धात नाथपंथी संत श्री भूमय्या यांनी वेतोबा आणि सातेरी यांना सध्याच्या ठिकाणी स्थापित केले. वेतोबा आणि सातेरी यांचा हा पहिला शोध मानला जातो. अशा प्रकारे श्री भूमय्या यांच्या परमभक्तीद्वारे अनादी वेताळ हे त्यांच्या सगुण रूपात रूपांतरित झाले. हे भगवान शिवाचे रूप आहे. त्यानंतर एकूण 5 वेळा या मूर्तीची पुनर्स्थापना करण्यात आली. 22 एप्रिल 1996 रोजी मूर्तीची 5वी पुनर्स्थापना झाली. हा एक भव्य सोहळा येथे पार पडला. यावेळी 9 फूट 2 इंचाची भव्य दिव्य अशी मूर्ती येथे प्रतिष्ठापित करण्यात आली. ही मूर्ती पंचधातूची आहे. आरवलीच्या श्रीदेव वेतोबाची कोणतीही नोंद योगीराज बापूमामा केनी यांच्या संदर्भाशिवाय अपूर्ण अशीच आहे. 1730 मध्ये आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत असलेले संत बापूमामा केनी हे shiroda येथे आले. तेथील कामत यांच्या घरी 40 वर्ष त्यांनी वास्तव्य केले. ते वेतोबाची विठ्ठल व श्रीकृष्णाचा अवतार म्हणून पूजा करत असत. योगीराज बापूमामा केनी हे वेतोबाच्या अतिशय जवळचे होते. त्यांच्या जयंती दिनाचा कार्यक्रम बापूमामाचा पाडवा दरवर्षी साजरा केला जातो. बापूमामा केनी यांनी आपल्या प्रवचनाद्वारे वेतोबाची महिमा गायली आणि कारुण्याबद्दल जनतेला माहिती दिली. वेंगुर्ला शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर कलादालनामध्येही वेतोबा मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या प्रतिकृतीमध्येच असणारी वेतोबाची ती भव्य मूर्ती अतिशय आकर्षक आणि देखणी अशी आहे.